जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नर्मदा नदीवरील सावरया दिगरच्या पुलाअभावी परिसरातील ग्रामस्थांना भोगाव्या लागत आहेत मरणयातना, करावा लागतोय पाण्यातून जीवघेणा प्रवास, शासन प्रशासनासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या नर्मदा नदीवर असलेल्या सावरया दिगर येथील नदीवरील पूल हा मागील गेल्या कित्येक वर्षापासून खितपत पडला असून, याकडे शासन प्रशासनासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी हे दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र वारंवार दृष्टीस पडत आहे. या पुलाअभावी परिसरातील ग्रामस्थांना नर्मदा नदी ओलांडून धडगाव येथे डुंगीच्या सहाय्याने अथवा बोटच्या सहाय्याने प्रवास करावा लागत आहे. आता सध्या पावसाळा कमी असल्याने यात साचलेल्या पाण्यातून रस्ता काढत परिसरातील ग्रामस्थांना नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. हा पूल बांधण्यासाठी मागील गेल्या कित्येक वर्षापासून परिसरातील ग्रामस्थ तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते शासन प्रशासनासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी पुढे समस्या मांडून देखील हा पूल तयार न झाल्यामुळे परिसरातील नागरिकांच्या समस्या मात्र दिवसेंदिवस वाढतच आहे. मागील गेल्या कित्येक वर्षापासून हा पूल बांधण्यासाठी सत्तेत असणाऱ्या लोकप्रतिनिधींपासून तर प्रशासनापर्यंत सर्वांनी प्रयत्न करत असल्याचे काही चित्र मागील काळात दिसून आले, परंतु ज्या वेळेस मागणी होते किंवा लोकप्रतिनिधी यावर वक्तव्य करतात तिथपर्यंत याकडे लक्ष केंद्रित जाते व पुन्हा परिसरातील ग्रामस्थांची ओरड कमी झाल्यावर याकडे शासन प्रशासनासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र सध्या दृष्टीस पडत आहे. त्यामुळे या परिसरातील ग्रामस्थांना हा पूल कधी पूर्ण होणार का नाही, स्वप्नातच आम्ही हा पूल पूर्ण झाल्याचे पाहावे, असा काहीसा प्रश्न उपस्थित झाला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.